केडगाव स्वस्त धान्य दुकान प्रकरणी शासनाची फसवणूक, कारवाईची मागणी. अहिल्यानगर केडगाव देवीच्या येथील स्वस्त धान्य दुकान क्रमांक 72 संदर्भात खोटी माहिती सादर करून शासनाची फसवणूक केल्याचा गंभीर आरोप करत संबंधितांवर तातडीने कारवाई करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर संघटक राजेश भालेराव यांनी पत्रकार परिषदेत केली. लक्ष्मी औद्योगिक संस्था या नावाने केडगाव येथे स्वस्त धान्य दुकान कार्यरत होते. सप्टेंबर 2018 मध्ये झालेल्या तपासणीत दुकानात गंभीर त्रुटी आढळल्याने माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी दिनांक 16 ऑक्टोबर 2018 रोजी संबंधित दुकान निलंबित केले होते. या निर्णयाविरोधात श्री रामदास निवृत्ती येवले, राहणार केडगाव अहिल्यानगर यांनी उपायुक्त पुरवठा नाशिक यांच्याकडे अपील दाखल केली होती. मात्र दिनांक 6 फेब्रुवारी 2025 रोजी ते अपील फेटाळण्यात आले. त्यानंतर येवले यांनी अप्पर सचिव पुरवठा विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडे स्वतःला लक्ष्मी औद्योगिक संस्थेचे चेअरमन म्हणून दर्शवत अपील केली. हे अपील मंजूर होऊन संबंधित स्वस्त धान्य दुकान त्यांना पूर्ववत मिळाल्याचे सांगितले जाते. दरम्यान उपनिबंधक सहकारी संस्था अहिल्यानगर यांनी 28 मार्च 2025 रोजी लक्ष्मी औद्योगिक संस्था अवसानात काढलेली असल्याची माहिती समोर आली आहे. संस्था अवसानात असताना संबंधित व्यक्तीला चेअरमन या नात्याने अपील करण्याचा अधिकार नसताना त्यांनी स्वतः सुनावणीस उपस्थित राहून शासनाची दिशाभूल केल्याचा आरोप करण्यात आला आहे. तसेच भिंगार शहरात एका नातेवाईकाकडे 7 स्वस्त धान्य दुकाने असल्याचा मुद्दाही उपस्थित करण्यात आला. नगर जिल्ह्यात अशा अनेक दुकानांची सखोल चौकशी करून नियमभंग आढळल्यास संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी राजेश भालेराव यांनी केली. या प्रकरणी प्रशासनाने सखोल चौकशी करून दोषींवर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
देतात ना. एका घरात मुलीला पण, जावायला पण, मेवण्याला पण, हे कशासाठी दिले गेले? मग देताना काही झालं का अर्थपूर्ण व्यवहार वगैरे असं म्हणावं लागेल ना. का नियमामध्ये तांत्रिक पळवाटा काढल्या गेल्या, याचा शासनाने विचार करावा. सरकार जरी आमचं असलं तरी आम्ही प्रशासनाकडे, सरकारकडे हे मागणी करतो की या संबंध प्रकरणाची दोन्ही गंभीरपणे चौकशी करावी आणि जे जो कोणी दोषी असतील त्याच्यावर कारवाई करावी.
आता तुमची मागणी काय असणार?
आमची ही मागणी आहे की या प्रकरणाची चौकशी करावी, त्याचे जो दोषी असेल त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. मंदिरामध्ये.
असं काहीतरी
आता सदर विषय लक्षात घ्या की किती गंभीर आहे की ही संस्था 2018ला हे दुकान निलंबित झालं होतं, तेव्हा हे चेअरमन होते. नंतर यांनी त्याच्यावर अपील केलं, विभागीय आयुक्तांनी फेटाळलं, हे मंत्रालयात गेले, तिथे यांना यांचं अपील हे केलं गेलं, यांना 10,000 रुपये दंड केला आणि परत यांना दुकान देण्यात आलं. पण याच्यातली खरी गंमत अशी की त्या आधीच ही संस्था अवसानात निघालेली होती आणि अवसानात निघालेल्या संस्थेचे चेअरमन म्हणून तुम्ही सुनावणी कसं काय करू शकता? हा सगळ्यात महत्वाचा गंभीर प्रश्न आहे. म्हणजे अधिकारी पण झोपले होते का तेव्हा की ही संस्थेची माहिती घेतली नाही का त्यांनी? आणि जर या प्रकरणामध्ये आता बडे मॅडम काय निर्णय घेतात ते आम्ही बघू. जर याच्यावर काही निर्णय झाला नाही तर आमचे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या माध्यमातून, संपतराव बारसकर यांच्या माध्यमातून आम्ही हा विषय मुख्यमंत्री आणि अन्न पुरवठा मंत्री यांच्यापर्यंत नेऊ आणि या प्रकरण तडीस नेऊ. ओके.